मित्रांनो नमस्कार. आज आपल्यापुढे यायचं कारण म्हणजे नागपूरमधील भिवापूर
एज्युकेशन
सोसायटी जे काही ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थिनी आहेत ह्याबद्दल तुम्हाला सर्वांना माहीत झालं असेल. या भिवापूरमधील घटना म्हणजे मित्रांनो, जे काही समजा कॉलेजचे शाळा महाविद्यालयाचे मुलं मुली अपडाऊन करतात, त्या भिवापूर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिन्यांनी तहसीलदारांकडे तक्रार केलेली की एस टी महामंडळातील त्या आगारातील चालक वाहक हे बॅड टच करतात. परंतु मित्रांनो, या ठिकाणी सत्यता काय आहे हे पडताळणी केली का नाही हे काही आपल्याला माहीत नाही, परंतु संबंधित वृत्तपत्रातून सोशल मीडियातून ही बाब पुढे आलेली आहे मित्रांनो. आणि ही एस टी महामंडळातील कर्मचारी खास करून चालक वाहकासाठी खूप आणि खूप म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, गेल्या सत्तर वर्षापासून या लोखंडासोबत कुस्ती खेळून प्रवाशांना प्रवाशांच्या इच्छित स्थळी विना अपघात पोहोचवण्याचं काम महाराष्ट्रातील एस टी महामंडळातील चालक वाहक हा करतोय, जो की एस टी महामंडळाचा आणि बारा कोटी लोकसंख्यांचं दळणवळण कम्युनिकेशन करण्याचा कणा आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी जी काही समजा संबंधित भिवापूरची घटना घडलेली आहे त्या विद्यार्थिनींनी संबंधित तहसीलदार जे आहे त्यांच्याकडे तक्रार लेखी केलेली आहे. मग हा प्रकार काय आहे हे सत्यता जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वांनी एक जगासमोर चालक वाहक आणि एस टी महामंडळाबद्दलचं जे योगदान आहे ते आपण मांडणं गरजेचं आहे मित्रांनो. गेल्या सत्तर वर्षापासून एस टी महामंडळातील कर्मचारी महाराष्ट्रातील तमाम जनतेचे कम्युनिकेशन दळणवळण करतात मित्रांनो. आणि या ठिकाणी आजपर्यंत असा कुठलाही ह्याच्या अगोदर मित्रांनो असा प्रसंग आलेला निदर्शनास तर नाही की चालक वाहकाकडून अशा प्रकारच्या विद्यार्थ्याच्या बाबतीत चुका झालेल्या आहेत. या ठिकाणी मी म्हणत नाही की ही बातमी पूर्णतः शंभर टक्के चुकीची आहे, ह्याचा विषय नाही, परंतु गेल्या पंधरा वर्षाखाली किंवा गेल्या दहा वर्षाखाली किंवा गेल्या पाच वर्षाच्या अगोदर बघा, एस टीमध्ये गाड्यांची संख्या जी आहे जवळजवळ सतरा ते अठरा हजारांच्या जवळपास होती. परंतु दोन हजार बारा पासून एस टी महामंडळामध्ये गाड्यांची संख्या कमी कमी होत आली आणि ही संख्या मोजक्या बारा ते अकरा हजार आली. ज्या ठिकाणी आज वीस पंचवीस हजार गाड्या एस टी महामंडळाचा गाडा चालवण्यासाठी पाहिजे त्या ठिकाणी ह्या गाड्यांची संख्या खूप कमी झालेली आहे आणि आता तर त्याच्यामध्ये खूप भर पडलेली आहे. आणि त्याचंच कारण म्हणून गेल्या तीन वर्षापासून एस टी महामंडळामध्ये गर्दीचं वातावरण खूप जास्त झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, एस टीची घडी बसवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी एस टीमध्ये अमृत महोत्सव योजनेअंतर्गत पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के प्रवास भाड्यामध्ये सूट दिली. आणि त्यानंतर आणखी एक निर्णय घेतला एस टीच्या कल्याणासाठी की एस टी कर्मचाऱ्यां एस टी महामंडळातील आणखी एका ह्याच्यामध्ये भर टाकली त्यांनी की महाराष्ट्रातील महिलांना प्रवास भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत. या दोन योजनेमुळे महाराष्ट्रातील जी काही एस टी महामंडळ आहे, ज्या ठिकाणी बसेस रिकाम्या वाहत होत्या त्या ठिकाणी आज खचाखच भरून एस टी वाहत आहेत, बस वाहत आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे की आज चालक वाहकांना ड्युटी करीत असताना तारेवरची कसरत करावी लागते. एका एका गाडीमध्ये कमीत कमी एकशे दहा एकशे वीस माणसं राहतात, एकशे पस्तीस माणसं राहतात. एवढे एवढं ओझं घेऊन म्हणजे ह्या राजकारणी लोकांची अपेक्षेचं ओझं वाहण्याचं काम चालक वाहक करत आहेत. ज्या गाडीची कॅपॅसिटी चौवेचाळीस प्लस अकरा आहे म्हणजेच पंचावन्न आहे, त्या गाडीमध्ये प्रवासी क्षमतेच्या दोन पट माणसं त्या ठिकाणी मध्ये कोंबले जातात. जसं की मेंढरं कोंबले जातात, जनावर एखाद्या वाहनामध्ये कोंडले जातात, तशा पद्धतीनं सध्या एस टी महामंडळामध्ये एस टी चालक आणि वाहकांची ही प्रवासी वाहतूक करताना ससेहोलपट होत आहे. आणि जे काय आर टी ओचे नियम आहेत ते धाब्यावर टाकण्याचं काम सध्या या माध्यमातून होते मित्रांनो. आणि या ठिकाणी ही जी काय प्रकार उद्भवलेला आहे भिवापूर घटना, तर या ठिकाणी संबंधित कॉलेज, महाविद्यालय, संबंधित गावातील ग्रामपंचायत आणि एस टी महामंडळ ह्या सर्वांनी मिळून या ठिकाणी विचारविनिमय करणं गरजेचं आहे की बाबा एका गाडीमध्ये आसन क्षमतेपेक्षा दुपटीने प्रवासी असल्यानंतर त्या वाहकाने बुकिंग कशी करायची, त्याला पाय ठेवायलाही जागा राहत नाही. विद्यार्थिनी असतात, इतर महिला भगिनी असतात, वृद्ध माणसं आहेत, कर्मचारी आहेत, इतर आस्थापनेतील अपडाऊन करणारे, तमाम प्रवासी जनता आहे. तर ह्या सगळ्यांसोबत त्या बसमध्ये ड्युटी करत असताना त्या चालकाचं किंवा त्या वाहकाचं डोकंच दुसरीकडे कुठं जाऊ शकत नाही. त्याचं डोकं एकाच गोष्टीमध्ये असतं, ते म्हणजे माझी बुकिंग का होईल, एकही तिकिटाचा प्रवासी राहिला नाही पाहिजे त्या त्या गाडीमध्ये आणि माझ्यावर कुठलीही केस झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीमध्ये त्या वाहकाचं त्या चालकाचं शंभर टक्के लक्ष हे फक्त आणि फक्त ड्युटीवर असतं आणि ड्युटी सुखरूप कशी पूर्ण होईल ह्यासाठी त्याचं लक्ष त्या ड्युटीमध्ये असते. त्यामुळे ह्या अशा गोष्टी शंभर टक्के नव्याण्णव टक्के होऊ शकत नाही. तरी पण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या जी काही समजा अशा नकळतपणे गोष्टी झाल्या असतील, आता जे काही विद्यार्थिनी आहे ती कंप्लेंट केली त्याच्यावरही विचार होणं गरजेचं आहे. परंतु ज्या चालक वाहकावर आरोप लावलाय, एस टीची प्रतिमा मलिन होण्यासारखा हा आरोप आहे, तर ही खोडून काढण्यासाठी जनमानसामध्ये संबंधित एस टीच्या अधिकाऱ्यांनी, कॉलेजच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी एक महत्वाची भूमिका आणि दुवा बजावून या ठिकाणी जो काही गैरसमज आहे त्या ठिकाणी दूर करणं गरजेचं आहे. अहो, या ठिकाणी बस स्टँडमध्ये एखादा प्रवासी जर म्हटला साहेब माझ्याकडे पाच रुपये कमी आहे, तरी आमचा त्या ठिकाणी वाहक तो पाच रुपये स्वतःच्या खिशातून भरतो. एखादा प्रवाशाला माझी अशी अशी बॅग हरवली, माझ्याकडे पॉकेट नाही, मला माझ्या गावाकडे जायचंय, तरी माझ्या आगारातील माझ्या महामंडळातील चालक वाहक हे सगळ्याची वर्गणी चॅरिटी तयार करून त्या माणसाला त्याच्या गावापर्यंत पोहोचवण्यासाठी तिकीट तिकिटाचे पैसे जमा करून देतात. एखादा यात्रेकरू असतील त्या बस स्टँडमध्ये अडकलेत, त्यांनी जर म्हटले आम्हाला जेवणाची सोय करा, तरी आमचे चालक वाहक त्या ठिकाणी त्या संबंधित यात्रेकरूची सोय करतात जेवणाची, खाण्यापिण्याची. या ठिकाणी अशा जी काही घटना आहेत ह्याचा उहापोह जी काही वृत्तवाहिन्यांनी केलाय तो त्या वृत्तवाहिन्यांनी किंवा सोशल मीडियातील काही व्हॉट्सअप बहादर आहेत त्या लोकांनी कुठंतरी ह्या गोष्टीचं एक तारतम्य बाळगलं पाहिजे. ह्या ग्रुपवर टाक, त्या ग्रुपवर टाक, अरे आपल्याच गोष्टी आपणच कशा फॉरवर्ड करायच्या मित्रांनो. हा, चुकीच्या असतील ना अजिबात कुणाला सोडू नका, त्याच्यामध्ये काही गैर नाही. जर चालक वाहकाकडून जर चूक होत असेल तर तुम्ही शंभर टक्के कारवाई करा, परंतु महामंडळातील चालवाह चालक वाहक अशा पद्धतीत कुठल्याच विद्यार्थिनीवर अशी करडी वाकडी नजर टाकू शकत नाही, या ठिकाणी मी असं सांगतोय. आणि ह्या अशा जर घटना थांबवायच्या असतील म्हणजे हे नकळत धक्काबुक्की होऊ शकते गर्दीमध्ये, यात्रेमध्ये धक्काबुक्की होऊ शकते. त्यासाठी महामंडळाने आणि राज्य शासनाने बसेसची संख्या जास्तीत जास्त प्रमाणात वाढवून जी काही प्रवाशांची हेळसांड गैरसोय होते आणि चालक वाहकांची ड्युटी करताना दमछाक होते, त्याचं कसब त्या ठिकाणी पणाला लावलं जात आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यामुळं जास्तीत जास्त गाड्यांची संख्या वाढवून ती बी स्वमालकीच्या गाड्या वाढवाव्या अशी माझी इच्छा आहे, समस्त एस टी कर्मचाऱ्यांची इच्छा आहे, असं मी मुख्यमंत्री साहेबांना देखील यामार्फत सांगतोय. अहो एकशे दहा, नव्वद, ऐंशी, सत्तर, शंभर माणसं गाडीमध्ये असतात. मला तर कमाल वाटते की माझ्या एस टी महामंडळातील महिला भगिनी कशा ड्युटी करीत असतात. शंभर शंभर माणसं पाय ठेवायला जागा नसते. मुख्यमंत्री साहेब, व्ही सी एम डी साहेब, मग ती आमची महिला वाहक तेवढ्या एकशे दहा माणसामध्ये, शंभर माणसामध्ये कशी ड्युटी करीत असेल हे देखील आपण पाहणं गरजेचं आहे. यासाठी माझी महाराष्ट्रातील तमाम जनतेला आणि एस टी महामंडळातील अधिकाऱ्यांना तसेच मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की एस टी महामंडळाची बसेसची संख्या जास्तीत जास्त वाढवून जनतेची गैरसोय टाळावी आणि ह्या गैरसोयीमुळे चालक वाहकांना नकोही नोकरी असं वाटायला लागलेलं आहे. मग जर जो पैसा आणतो, जो काम करतो, जो एस टी महामंडळाची आर्थिक गडी बसवतो, असा महत्वाचा घटक आणि दुवा म्हणजे चालक वाहक, ह्यांना जर अशी नोकरी नकोशी वाटायला लागली तर महामंडळ चालणार कसं? महामंडळाची आर्थिक गाडी बसणार कशी? महामंडळ सुधारणार कसं? जी मेन ही दोन पाय आहे, हे दोन चाकं व्यवस्थित चालविण्याचं काम एस टी महामंडळानं आणि राज्य शासनानं त्यांच्या चांगल्या कृतीतून करायचे आहे. आणि हे जे काही अशा गोष्टी होत आहेत ह्या शंभर टक्के टळणार. ज्या ठिकाणी चौवेचाळीस प्लस अकरा म्हणजे एकूण पंचावन्न बस कॅपॅसिटीच्या, म्हणजेच बस कॅपॅसिटी चौवेचाळीस आणि प्रवासी क्षमतेच्या पंचवीस टक्के प्रवासी उभारून जाऊ शकतात, म्हणजेच पंचावन्न प्रवासी एवढे असल्यानंतर ह्या गोष्टी अशा होणार नाहीत, गैरसमज होणार नाहीत. त्यामुळं महामंडळातील कर्मचाऱ्यांनी, महाराष्ट्रातील जनतेने, संबंधित कॉलेजच्या समजा स्टाफने, तेथील मॅनेजमेंटने आणि तहसीलदार साहेब यांनी या गोष्टीवर योग्य तो पाठपुरावा करून जो काही विद्यार्थिनी आणि कॉलेज स्टाफ आणि हे या कर्मचाऱ्यामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे, चुकीचा गैरसमज झालेला आहे, तो दूर करावा, ह्याची शहानिशा करावी. जो काही गैरसमज झालेला आहे तो शहानिशा करून विचारातून हा गैरसमज दूर करावा. आणि चालक वाहक हे फक्त महाराष्ट्रातील जनतेचे सेवक आहेत, आणि हे एस टी सेवक दैवताशी असं कधीच वागणार नाहीत किंवा बिहेवियर असं कधीच ठेवणार नाहीत. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम जनतेला, प्रवासी वर्गांना, प्रवासी प्रेमींना, एस टी प्रेमींना माझी विनंती आहे, जी काही घटना आहे त्याची चौकशी व्हावी, त्याचा काही विषय नाही, परंतु ज्या ज्या काही गोष्टी निगेटिव्ह आहेत त्या टाळण्याचा प्रयत्न कराव्या आणि जास्तीत जास्त गाड्यांची संख्या वाढल्यानंतर असे जे काही प्रकार गैरसमजातून होत आहेत ते टाळता येतील असं आम्हा एस टी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की अशा गोष्टी वगैरे आहेत हे राज्य सरकारचं मीडियावाल्याचं काम आहे, तर आपल्या आपल्यात अशा गोष्टी पसरवू नये अशी एक माझी वैयक्तिक इच्छा आहे, जेणेकरून एस टी कर्मचाऱ्यामध्ये काम करण्याची जी काय मानसिकता ती कमी होईल या ह्या माध्यमातून. मित्रांनो, आज आपल्या एस टीमध्ये हजारो लाखो प्रवासी प्रवास करतात, खचाखच एस टी बस भरतात. मित्रांनो, या ठिकाणी अनावधानानं आमच्या चालक वाहकाकडून धक्का लागला असेल, परंतु मुद्दामहून कुठलीही गोष्ट होणार नाही असं मी या माध्यमातून सांगतोय. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित समजा काही कॉलेज असेल, संबंधित त्या ठिकाणचं प्रशासन असेल आणि एस टी प्रशासन असेल, या सर्वांना विश्वासात घेऊन एस टी कर्मचाऱ्यामध्ये एक चांगली चर्चा घडवून आणून जो काही प्रकार घडलाय त्याच्यावर विचार विनिमय करण्याचं काम मुख्यमंत्री साहेबांनी करावं अशी माझी इच्छा आहे. बस मित्रांनो, या ठिकाणीच थांबतो आणि आपला निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.